लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
लातूर जिल्ह्याचे माजी मंत्री तथा निलंग्याचे आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर यांनी निलंगा मतदारसंघातून जनसन्मान यात्रा काढली असून ही यात्रा देवणी तालुक्यातील वलांडी या गावी असताना राज्याच्या प्रमुख नेत्या पंकजाताई मुंडे या सहभागी झाल्या. पदयात्रेतील कार्यकर्त्यांना संबोधित करताना म्हणाल्या की, आपण विकास कामे भरपूर करतो, परंतु याच कामाच्या माध्यमातून जनतेला भेटणं महत्त्वाचं आहे. एखाद्या नेत्याला भेटण्यासाठी जनतेला नेत्याच्या घरासमोर रांग लावून उभं राहावं लागतं, परंतु संभाजीराव तुम्ही एक चांगली संकल्पना राबवत विकासाची वारी थेट जनतेच्या दारी म्हणत प्रत्येक जनतेच्या घरी जाऊन भेट देत आहात. हे खूप मोठं काम असून महाराष्ट्रासमोर एक उदाहरण ठरेल. माजी खासदार रुपाताई पाटील निलंगेकर यांची निवडणूक ही देशभर गाजली होती. तेव्हापासून आमचे आणि निलंगेकर परिवाराचे पारिवारिक संबंध असून जेवढी आमच्या परिवाराची विचारपूस करायचे तेवढीच निलंगेकर परिवाराचीही स्वर्गवासी गोपीनाथ मुंडे साहेब करायचे. संभाजीराव हा लहान वयाचा मुलगा राजकारणात आपण आणले म्हणून त्यांच्या पाठीमागे खंबीर उभे राहायचे काम गोपीनाथ मुंडे साहेबांनी केलं होतं. मीही त्यांच्या पाठीशी असून संभाजीरावांच्या प्रचाराचे नारळच माझ्या हाताने फोडणार असल्याचंही त्या म्हणाल्या. लाडक्या बहिणीचे दर महिन्यात 1,500 रुपये प्रमाणे वर्षाला 18,000 रुपये लाडक्या बहिणीच्या खात्यावर जमा होत असल्याचा आपणास आनंद होत आहे. शिवराज सिंग चौहान यांनी राबवलेली लाडकी बहीण ही योजना आपल्या आग्रहाखातर महाराष्ट्रात राबवल्याचा मला आनंद आहे, असंही त्या म्हणाल्या. यावेळी माजी खासदार रुपाताई पाटील निलंगेकर, माजी मंत्री संभाजीराव पाटील निलंगेकर, मिलिंद लातुरे, राहुल केंद्रे, भगवानदादा पाटील, प्रेरणा होनराव, भाजपाचे प्रदेश सचिव अरविंद पाटील निलंगेकर, बालाजी बिरादार, चंदू महाजन, रामलिंग शेरे आदींसह मोठ्या संख्येने नागरिकांची उपस्थिती होती.
100% शहानिशा व्हायला पाहिजे. आणि माझं विरोधकाला आव्हान आहे, कितींदा आम्ही उद्घाटन केलं त्यांनी सांगावं. एक असतं भूमिपूजन असते आणि एक असतं लोकार्पण. दोनच कार्यक्रम झाले. भूमिपूजन हे पियुष गोयलांच्या हस्ते झालं, लोकार्पण जे अश्विन वैष्णव जे रेल्वे मंत्री त्यांच्या हस्ते लोकसभेच्या निवडणुकीच्या आधी झालं. हे दोनच कार्यक्रम झाले. आणि आमचा जो त्यातला एक ट्रायल कोच असतो तो बाहेर पडला, त्याच्यासाठी लागणारं बजेटची तरतूद झाली, 35,000 कोटी तरतूद झाली. एखादा प्रोजेक्ट एवढा मोठा 35,000 कोटीचा प्रोजेक्टला 3-4 वर्ष तर लागतात हे साहजिक आहे. आणि त्याच्यामुळं हा प्रोजेक्ट पूर्ण ताकदीने चालू होणार आहे आणि लातूर जिल्हा म्हणून नव्हे तर मराठवाड्यासाठी हा टर्निंग पॉईंट असणार.
लातूरच्या तरुणा
या रस्त्याने अनेक वर्ष वावरलेली आहे. आता जे काही निधी आलेला आहे, रस्ते झालेले आहेत, विविध वास्तू झालेल्या आहेत, कोर्टापासून ते रुग्णालयापर्यंत सगळा विकास झालेला आहे. आता एका फेक नॅरेटिव्हमुळे एका निवडणुकीमध्ये आम्हाला एक फार वाईट परिणाम नक्कीच बघायला मिळाले. तर तो विषय मागे टाकून आम्ही आता विधानसभेच्या विजयाच्या दृष्टीने प्लॅनिंग करत आहोत आणि अशाच संभाजीरावांसारखे एक एक नेता हे असं एक एक गड सांभाळला आणि अजून आपल्याही बाहेर जाऊन, गडाच्या बाहेर जाऊनही काम केलं तर खूप छान आम्हाला
काही राज्यामध्ये महिलांवरील अत्याचार थांबला.
घटनाकडे कसं बघतं, वेदनादायी घटना आहे त्या. फार पीळ पडतो अंतकरणाला की एखाद्या मुलीला जगायचं असतं, तिच्या जीवनामध्ये पुढची स्वप्न असतात आणि कोणीतरी एक नराधम तिची स्वप्न पूर्णपणे विस्कटून तिला नुसतं म्हणजे ती उद्ध्वस्त करत नाही तर तिचं जीवच संपवून टाकतो. हे फार भयानक आहे. या विषयावर कुठेही राजकीय भूमिका व्यक्त करणं हे मला वाटतं चुकीचं आहे आणि त्यामुळे या भूमिकेमध्ये मी एवढंच सांगेन की अशा नराधमांना जे यांचा जीवन जगण्याचा अधिकार पूर्णपणे हिरावून घेत आहेत त्यांना असं चौकामध्ये आणून त्यांना शिक्षा दिली पाहिजे. आणि या बिचाऱ्या चिमुकल्या लहान मुली, त्यांना अजून माहितीही नाही की त्या मुली आहेत, स्त्रिया आहेत, अशा मुलींवर अत्याचार होत आहेत, त्यांना शिक्षा मिळाली पाहिजे असं मला वाटतं. आणि मला वाटतं की आता फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये बरेचसे विषय हाताळेल, त्या लोकांवर कारवाई होईल असा विश्वास आहे.
रिपब्लिकन वार्तासाठी लातूर देवणी प्रतिनिधी सगीर मोमीन.